नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आमच्या शेतकरी राजा 1994 या यूट्यूब चॅनलवर. आज आपण ताग या पिकाविषयी माहिती बघणार आहोत. ताग हे एक तंतुमय पीक आहे. त्याचा उपयोग विविध प्रकारच्या वस्तूंसाठी केला जातो, जसे की गोणपट, दोरी आणि कागद बनवण्यासाठी ताग या पिकाचा वापर केला जातो. ताग हे उष्ण आणि दमट हवामानात चांगले वाढते. हलकी ते मध्यम भारी निचरा होणारी जमीन ताग लागवडीसाठी योग्य असते. जास्त पावसाच्या प्रदेशात ताग चांगला येतो. तागाची पेरणी दोन प्रकारात केली जाते, पसरट आणि ओळीत. ताग पिकाला सेंद्रिय खत आणि रासायनिक खतांचा वापर केला जातो. ताग साधारणपणे 4 ते 6 महिन्यात काढणीसाठी तयार होते. झाडांची पूर्ण वाढ झाल्यानंतर आणि फुले येण्याच्या अवस्थेत काढणी करावी लागते. तागाच्या पानांचा आणि खोडांचा उपयोग हिरवळीचे खत म्हणूनही केला जातो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता तागाची शेती खूप छान अशी आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.